मागण्या मान्य झाल्याने जेएनपीटी चॅनेल बंद आंदोलन पुढे ढकलले. शेठ कोळीवाडा विस्थापित महिला संघटना आणि विस्थापितांच्या लढ्याला यश. अंमलबजावणी न झाल्यास जेएनपीटीचे चॅनेल बंद करणार. गेली 38 वर्षांहून जास्त काळ लोटला तरी उरण तालुक्यातील जेएनपीटी विस्थापित शेठ कोळीवाडा गावाचे शासनाचे मापदंडाने पुनर्वसन न झाल्याने व शासन जाणून बुजून जेएनपीटी विस्थापित शेठ कोळीवाडा यांच्या मागणीकडे नेहमी दुर्लक्ष करीत असल्याने शासनाच्या वेळकाढूपणाच्या धोरणाचा निषेध करण्यासाठी 15 ऑगस्ट 2024 रोजी शेठ कोळीवाडा विस्थापित महिला संघटनातर्फे तसेच शेठ कोळीवाडा ग्रामस्थांतर्फे मोरा ते घारापुरी या भागात मासेमारी जमिनीत बेमुदत मासेमारी करण्याचा निर्धार करत जेएनपीटी बंद आंदोलन करण्याचा संकल्प केला होता. तसा इशाराही प्रशासनाला देण्यात आला होता. शेठ कोळीवाडा विस्थापित महिला संघटना व शेठ कोळीवाडा विस्थापित ग्रामस्थ यांच्या मागणीचा तातडीने विचार करून प्रशासनाने त्यांची बैठक बोलावली व बैठकीत 13 मागण्या मान्य केल्याने ऑगस्ट 15 रोजी होणारे जेएनपीटी चॅनेल बंद आंदोलन पुढे ढकलण्यात आले आहे. उरण तालुक्यातील जेएनपीटी विस्थापित शेठ कोळीवाडा पुनर्वसन संदर्भात शासनाचे संबंधित विभागाचे अधिकारी, जेएनपीटीचे अधिकारी, पोलीस विभागाचे अधिकारी, शेठ कोळीवाडा विस्थापित महिला संघटना आणि विस्थापित यांची 13 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 3 वाजता JNPA conference hall, तळ मजला, प्रशासन भवन, शेख, नवी मुंबई येथे बैठक झाली. त्या बैठकीत माननीय जिल्हाधिकारी यांनी शेठ कोळीवाडा विस्थापितांवर केलेले गुन्हे मागे घेणे व हनुमान कोळीवाडा ग्रामपंचायत विसर्जन करणे, हनुमान कोळीवाडा महसुली गाव अधिसूचना रद्द करणे व जेएनपीटी विस्थापित शेठ कोळीवाडा संक्रमण शिबिराचा सांभाळ जेएनपीए प्रशासन करणार, संक्रमण शिबिरातील सर्व घरे, ज्योती, मदत वगैरे वगैरेचे मूल्यांकन करून चालू बाजार भावानुसार रक्कम देणार आणि 256 भूखंड व नागरी सुविधेचे भूखंड यांना शेख सर्वे नंबर देण्याचे आणि पुनर्वसनाची कामे चालू करणे बाबतची कामे 1 ते 13 मुद्द्यात अधिकाऱ्यांना विभागून दिलेली आहेत. ते 13 मध्ये भारत वाघमारे उपजिल्हाधिकारी पुनर्वसन अलिबाग व माननीय श्री रमेश वाघ अध्यक्ष जेएनपीटी आणि श्रीमती मनीषा जाधव मॅडम जेएनपीएच्या मुख्य प्रबंधक व सचिव, राहुल मुंडके प्रांताधिकारी उपविभागीय अधिकारी पनवेल, उद्धव कदम तहसीलदार उरण, समीर वठारकर गटविकास अधिकारी पंचायत समिती उरण, अश्विनी जाधव प्रशासकीय अधिकारी हनुमान कोळीवाडा ग्रामपंचायत, ग्रामसेवक हनुमान कोळीवाडा ग्रामपंचायत तसेच MIDC, भूमी अभिलेख, सार्वजनिक बांधकाम विभाग आदी विभागाचे अधिकारी कर्मचारी यांनी श्री राजपूत, सहाय्यक पोलीस आयुक्त अंजुमन बागवान, वरिष्ठ पोलीस निरीक्षक न्हावाशेख बंदर विभाग या पोलीस अधिकाऱ्यांसमोर मान्य केल्याने पोलीस प्रशासन, जिल्हा प्रशासन, जेएनपीटी प्रशासन यांच्या विनंतीस मान देऊन दि. 15 ऑगस्ट 2024 रोजीचे जेएनपीटी चॅनेल बंद आंदोलन शेठ कोळीवाडा विस्थापित महिला संघटना आणि विस्थापित यांनी पुढे ढकलले आहे. मात्र मान्य केलेल्या मागण्यांची योग्य अंमलबजावणी न झाल्यास जेएनपीटीचे समुद्रातील चॅनेल बंद करण्याचा इशारा शेठ कोळीवाडा विस्थापित महिला संघटनेने व शेठ कोळीवाडा विस्थापितांनी प्रशासनाला दिला आहे.
कोळीवाडा ग्रामपंचायत आहे, ती काही बिनकामाची आहे. तुम्हाला फोन केल्यावर कुठून आम्हाला ते डॉक्युमेंट भेटले जातात.
या बैठकीस शेठ कोळीवाडा विस्थापित महिला संघटनेतर्फे व ग्रामस्थांतर्फे हनुमान कोळीवाडा ग्रामसुधारणा मंडळाचे अध्यक्ष सुरेश कोळी, उपाध्यक्ष मंगेश कोळी, माजी सरपंच परमानंद कोळी, ग्रामस्थ रमेश कोळी, नितीन कोळी, फतेश कोळी, दीप्ती कोळी, ज्योती शेवेकर, उज्ज्वला कोळी, सविता कोळी, प्रणाली कोळी, आरती कोळी, नम्रता कोळी, करिश्मा कोळी, राजश्री कोळी व इतर ग्रामस्थ उपस्थित होते.
त्याच्यामुळे ते ग्रामपंचायत विसर्जन करा, महसूलचा गाव हे करा आणि मेन इम्पॉर्टंट म्हणजे आमचं आता पुनर्वसनाचं तुम्ही काम चालू करा. असं साहेब. आणि आता तुम्ही जे अजेंडा आणि वाचलात 1 ते 13 पॉईंट आहेत, तर जे काही अधिकारी आले आहेत त्यांच्याकडनं आम्हाला कान भरूया लावायचा आहे. नाही, एकच फक्त आजच्या या सर्वांच्या उपस्थितीत आणि सर्वांच्या मान्यतेने हनुमान कोळीवाडा गाव हा मेला असे आपण जाहीर करूया आणि शेवा कोळीवाडा गावचे पहिलेच पुनर्वसन करायला सुरुवात करूया. धन्यवाद.